सरपंच संतोष देशमुखांच्या न्यायासाठी मुंबईत भव्य जनआक्रोश मोर्चा. देशमुख कुटुंबाची उपस्थिती, आरोपींना फाशी देण्याची मागणी. मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या, तात्काळ सगळे सोयरे अध्यादेश काढा, जुन्याच मागण्या पुन्हा करत जरांगेंचा आजपासून उपोषण. सरपंच देशमुखांना न्याय मिळेपर्यंत लढण्याचाही निर्धार. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपीसाठी ब्लँकेट खरेदी केल्याचा आरोप. गेवराई शहरातील एका दुकानातून बालाजी तांदळे ब्लँकेट खरेदी करतानाचा सीसीटीव्ही समोर. सैफ अली खान हल्ला प्रकरणात नवा खुलासा. सैफच्या घरातून पोलिसांना मिळाले तब्बल दोनशे ठसे. आरोपी शरीफुलशी ठसे जुळत नसल्याची माहिती. मुंबईच्या गोरेगावमध्ये फर्निचर दुकानांना आग. अग्निशमन दलाच्या आठ गाड्या दाखल. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट. अभिनेत्री ममता कुलकर्णी संन्यास घेतल्यानंतर नवा वाद. एका स्त्रीला महामंडलेश्वर का केलं? हिमांगी सखी यांचा सवाल.